नमस्कार, मी रवींद्र जाधव सर, कॅमेरामॅन सुमित गायकवाड. मी सध्या मोदीखाना परिसरामध्ये आहे. अष्टभुजा देवस्थानच्या बॅक साईडला हा भाग आहे. इथे समोर जी जागा दिसते तिथे नाभिक समाजासाठी सभामंडपाची मागणी मंजूर झालेली आहे. मोदीखाना परिसरातील काही ज्येष्ठ नागरिक व महिला भगिनी इथं आहेत.
हो, या लवकर.
पाहूया या घटनेचे अ, स- अ, घटनेचा म्हणजे स्पेशल रिपोर्ट पाहूया.
मी अभयकुमार कांती, संत सेना नाभिक दुकानदार संघटनेचा शहराध्यक्ष, सरोजिनी यादव नाभिक बहुउद्देशीय संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. मी आमच्याकडे पूर्ण कागदोपत्री आहे.
हां,
महानगरपालिकेचा आमच्याकडे नाहरकत प्रमाणपत्र आहे व आमच्याकडे ह्याचं पी डब्ल्यूचं कागदपत्र आमच्याकडे आहे.
आता सभा मंडपासाठी जी जागा मंजुरी मिळाली, नेमक्या ते जागा कोणाची आहे?
आमच्याकडे
सरकारी का नेहमी सरकारी किंवा खाजगी?
ही जागा सरकारी आहे. मी शासनाला निदर्शनाला आणून दिलेली आहे दिलेली आहे जवळजवळ तीन महिने झाले.
शासनाला निदर्शन आणून देऊन किती दिवस झाले आता याला? तीन महिने झाले आहे.
ह्याचा उतारा माझ्याकडे आहे, शासनाचा उतारा माझ्याकडे आहे. त्याचा खरं खोटं करण्यासाठी पोलीस खात्याने त्याचा नगर रचना म्हणजे सिटी सर्वेला त्यांनी पत्र पाठवून त्याचं शहानिशा करून घेतलेलं आहे. त्या पोलीस खात्याला पण कळून चुकलेलं आहे की ही जागा शासनाची आहे, त्याचं प्रत माझ्याकडे आहे.
प्रशासनाने म्हणजे काय ह्याची दखल घेतली नाही का?
घेतली दखल दखल घेतलेली आहे, पण समोरच्या माणसाने ज्यांनी कब्जा केलेली आहे त्या
आता ही जी जागा आहे ते कुणी कब्जा केली सध्या?
त्या जागेवर बघा ब बनावट उतारा तयार केले गेलेला आहे.
म्हणजे खोटे डॉक्युमेंट्स तयार करून जागा सध्या त्यांच्या ताब्यात घेऊन
हां, डॉक्युमेंट आहे की हां, त्याच्यामध्ये रजाक शेख, शाहूर शेख, जावीद शेख, रियाज शेख, हनीफ शेख, बिलाल शेख, हसीना शेख आणि मुजफ्फर मनियार या.
ह्यांच्याबद्दल गुन्हा दाखल केला नाही का? खोटा कागदपत्र बनवले
हो, मी गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांना नोटीस पण दिलेली आहे. दोनदा अतिक्रमण येऊन इथं काढण्याचा प्रयत्न केला, त्यांनी खोटं खोटं त्यांनी हे दिलेलं आहे, स्टे ऑर्डर दाखवत आहे, पण शासनाला त्यांनी कुठलीही स्टे ऑर्डर द्यायला तयार नाही आहे. पोलीस खाता त्याला मागतोय, महानगरपालिका मागतोय, पी डब्ल्यू डी मागतोय, मी मागतोय, तर आम्हाला कोणालाही तो स्टे ऑर्डर द्यायला तयार नाही. दमदाटीची भाषा करतो. त्याच्यावर एफ I R दाखल झालेली आहे, त्यांना नोटीस पण दिलेली आहे, तरी देखील त्याला शेड काढण्याचा तो प्रयत्न करत नाही आहे त्याच्यावर. आणि उलटं काल ह्या सर्व प्रोसिजरमध्ये तो कुठंच टिकत नसल्यामुळे काल काही इथं स्थानिक आमच्या बहिणींना घेऊन तिथे एक नुकताच दोन दिवसाखाली लोकप्रधान चॅनलमध्ये माझी बदनामी केली.
की बाबा या जागेवर मी दमदाटी करतो, हे करतो, ते करतो, मला जातीवाचक शिव्यागाळी केलेली आहे, हजाम हा शब्द वापरले गेलेली आहे, माझ्या जातीवर शिव्या दिली आहे, माझ्या चारित्र्यावर त्यांनी शिंपडलेली आहे. मैं लोगों की नज़रों पे, औरतों पे मैं नज़र रखता हूँ, कमीना हूँ, कुत्ता हूँ, अशा भाषेमध्ये त्या बाईने मला बोललेली आहे. मी तिच्या विरोधात ॲट्रॉसिटी दाखल करणारच आहे मी समाजाच्या वतीने, आणि तिच्यावर गुन्हा दाखल करणारच आहे, मी तिच्यावर अब्रूंश दाखल करणारच आहे. मला हे सिद्ध करायला पाहिजे की मी कुठल्या बाईवर मी नजर टाकलेली आहे. हे मी समाजाचा अध्यक्ष असून माझी बदनामी करण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे माझा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे.
आज मोदीखान्यामध्ये आज वर्षानुवर्षे ही जागा ही मोकळी जागा पडलेली होती आणि म, प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला अ, म, अभय कुमार कांती दुकानदार संघटनेचे अध्यक्ष यांनी बहुउद्देशीय कार्यक्रमासाठी समाज मंदिर हे अ, अ, मंग- मंदिराची मंजुरी करून घेतली होती आणि ही मंजुरी कागदोपत्रशी सर्व प- अ, सर्व खात्यामध्ये ही मंजुरी दिलेली असताना सुद्धा खोटे कागदपत्र लावून हे जेव्हा अडथळा निर्माण करत आहे आणि आमच्या अ, समाजबंधूला अभय कुमार कांती यांना जातीवाचक शिवीगाळ करण्यात येते आहे, त्याच्या अ, म, वैयक्तिक ह्याच्यावर बोललं जात आहे, हे फार अपमानास्पद गोष्ट आहे. आणि अ, इथं जे अ, आमचा नाभिक समाज राहतो, हे कलासंगम अ, संगमवार फॅमिली हे नाभिक समाजाची आहे. तसंच इथं म मल्लेलवार, अ, कांती, फुलारी परिवारसुद्धा राहतात. म्हणजे इथे जवळ एक पप्पू कांती एकच दुकान नाही आहे, राहुल संगमवारचं दुकान आहे, अजून बरेचसे पाच सहा दुकान आहेत. आणि हे पूर्ण अ, नाभिक समाज हा वर्षानुवर्षे इथं रहिवासी आहे आणि ह्या अ, म- रहिवासी म- अ, ह्या मोदी खान्यामध्ये आम्ही स- बहुउद्देशीय कार्यक्रमासाठी, सामाजिक कार्यासाठी हे समाज मंदिर आम्ही अ, हे केलेलं आहे, त्याची मान्यता घेतलेली आहे. तरी सर्वांनी समंजसपणाने कॉम्प्रोमाइज करून हे समाज मंदिरसाठी सर्वांनी सहाय्यता करावी हीच अपेक्षा.
पोलीस प्रशासन.
नमस्कार, मी सिद्धराम नरसिंग रुद्रार, महाराष्ट्र नाभिक महामंडळ प्रदेश कार्याध्यक्ष. या नात्यानं महाराष्ट्र नाभिक महामंडळ ही संघटना जिथे नाभिक समाजावर अन्याय होतो तिथे ही संघटना धाव घेते. इथं वास्तविक पाहता कायदेशीर सगळे बाबी आपण परिपूर्ण असताना काही लोकांचे लोकांकारण आमच्या समाज बांधवाला त्रास देत आहेत. शासनाने जागा मान्य केली, निधी मान्य केली आणि आता बांधकाम चालू करणार इतक्यात काही लोक अडथळे निर्माण करत आहेत. तरी पण ही जे काही नावाची लिस्ट आता आमचे बंधूंनी वाचून दाखवलेली आहे, मी काय परत वाचण्याची गरज नाही आहे. परंतु जातीवाचक शिवी देणं हे गुन्हा आहे. आता इथं नाव बघितलं तर सगळे आपले मुस्लिम बांधवच आहेत, परंतु आम्ही जर यांना जर जातीवाचक शिवी जर बोललो तर अपवाद अपवाद करायला हे लोक मोकळे असतात. परंतु मी यांना सांगू इच्छितो की जातीवरती जाऊ नये, जातीवर शिव्या देऊ नये. आता आमचे बंधू ॲट्रॉसिटीचा ॲक्ट कायद्यानुसार यांना यांच्यावर गुन्हा दाखल करणारच आहोत, आम्ही त्यांच्यासोबत राहणारच आहे. परंतु काही कारणास्तव जर इथं अडथळा जर आला तर आम्हाला नाही इलाज असतो महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या वतीनं सर्वांवरती कायदेशीर कारवाई करावी आणि जो खोटे कागदपत्र तयार करतो तयार करणाऱ्यावर सुद्धा आणि देणाऱ्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई व्हावी ही विनंती करतो. धन्यवाद.
गेलेली आहे. मी रवींद्र जाधवसह Sumit Gaikwad, cameraman, Jantarajya news channel, Solapur.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.